नमस्कार, Javed Tamboli Official या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, टेट दोन हजार पंचवीस अर्थातच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी तीन ही परीक्षा चोवीस मे पासून सुरू होणार होती. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे सत्तावीस मे पासून ही परीक्षा सुरू झालेली आहे. सत्तावीस, अठ्ठावीस आणि आजचा एकोणतीस मे म्हणजे आजचा तिसरा दिवस, परीक्षा पाच जून पर्यंत आहे. आता या तिन्ही दिवसांमध्ये सत्तावीस तारखेला पहिला पेपर तीन शिफ्टमध्ये झाला, त्यानंतर अठ्ठावीसला तीन शिफ्टमध्ये, आज सुद्धा म्हणजे प्रत्येक दिवशी तीन तीन शिफ्टमध्ये हा पेपर होतोय. आणि या पेपर झाल्यानंतर जर परीक्षार्थींना आपण विचारलं तर सर्वांचं उत्तर एकच आहे की वेळ पुरत नाही, म्हणजे पेपर कव्हर होत नाही. आता यामध्ये काही जण प्रश्न सोडवत असताना त्या ठिकाणी ॲक्युरेट उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतात, काही प्रश्न सोडवतात आणि काही उर्वरित प्रश्नांना त्यांना वेळ मिळत नाही, त्यानंतर ते अंदाजे त्या ठिकाणी काय करतात, उत्तरावर क्लिक करून पुढे जातात. आता यासाठी नेमकं काय करायला हवं या संदर्भात माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ आज आपण बनवतोय. तत्पूर्वी एक महत्त्वाचं नोटिफिकेशन परीक्षा परिषदेकडून देण्यात आलेलं आहे. म्हणजे गेल्या दोन दिवसांपासून जी चर्चा सुरू आहे, तीन जूनला होणाऱ्या परीक्षा या तीस मेला होणार आहेत वगैरे वगैरे ज्या काही चर्चा सुरू होत्या, मात्र ते नेमकं कोणाच्या तीस जून तीस मेला परीक्षा होणार आहेत, ज्यांची तीन जूनला परीक्षा होती त्यातले नेमक्या कोणत्या कॅन्डिडेटच्या त्या परीक्षा असणार आहेत या संदर्भात संभ्रमावस्था होती. तर त्या संदर्भात परीक्षा परिषदेकडून सविस्तर नोटिफिकेशन जे आहे ते काढण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हे या ठिकाणी नोटिफिकेशन जे आहे ते दिलेलं आहे. तर बघा, जे दिलेलं आहे या ठिकाणी काय म्हणलेलं आहे की सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस, तीस पाच दोन हजार पंचवीस व दोन सहा दोन हजार पंचवीस ते पाच सहा दोन हजार पंचवीस या कालावधीत करण्यात आलेला आहे. कुठली परीक्षा? टेट. तर यामध्ये बघा एक हजार एकशे सात उर्दू माध्यमाच्या विद्यार्थी, हे जे विद्यार्थी आहेत की जे डी एल एडच्या म्हणजे डी एडच्या अंतिम वर्षात आहेत, अंतिम सत्राचे त्यांच्या परीक्षा आहेत, त्यांच्या त्याच दिवशी परीक्षा आहेत, तर त्यांची परीक्षा जी आहे ती तीन जूनला होणार होती, त्याऐवजी तीस मेला ही काय होणार आहे, टेट परीक्षा होणार आहे. या संदर्भातचं ते पत्र आहे.
लक्षात घ्या, म्हणजे हे केवळ उर्दू मीडियमचे जे कॅन्डिडेट आहेत की जे डीएडला होते, मात्र त्यांची जी अंतिम वर्षाची परीक्षा आहे त्याचा पेपर जो आहे तो तीन जूनला आहे आणि काही त्यातल्या कॅन्डिडेटची परीक्षा तीस तीन जूनलाच होणार होती टेट परीक्षा, तर त्या कॅन्डिडेटची तीन जूनच्या ऐवजी त्यांची परीक्षा जी आहे ती तीस मेला होणार आहे, म्हणजेच उद्या होणार आहे. त्या संदर्भातचं अधिकृत हे पत्र आलेलं आहे आणि पुढे त्यांना म्हटलेलं आहे, उपरोक्त बदलाची नोंद घेऊन परीक्षेस दिलेल्या दिनांकास व वेळेत उपस्थित राहावे. त्यानुसार झालेल्या बदलाप्रमाणे स्वतःची माहिती तपासून प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने प्राप्त करून घेऊन परीक्षेस उपस्थित राहावे. याबाबत सर्वस्वी जबाबदारी उमेदवारावर राहील याची नोंद घ्यावी. म्हणजे या कॅन्डिडेटनी पुन्हा एकदा लॉग इन करून त्या ठिकाणी आपलं प्रवेशपत्र जे आहे ते डाउनलोड करायचं आहे की ज्यांची परीक्षा ही तीन जूनला होणार होती ती परीक्षा आता तीस मेला होणार आहे. ते कॅन्डिडेट फक्त उर्दू मीडियमचे की ज्यांचं डीएलएडच्या जे अंतिम वर्षाला आहे, त्यांची एकाच दिवशी डीएलएडची परीक्षा आणि टेट परीक्षा येणार होती, अशा उमेदवारांना त्या ठिकाणी काय केलेलं आहे, त्या ठिकाणी वेळापत्रकात बदल करून तो बदल करण्यात आलेला आहे, याची नोंद त्या ठिकाणी घ्यायची आहे. आता आपण मुख्य मुद्द्याकडे येऊयात की जो मुख्य मुद्दा आहे की पेपरला वेळ मिळत नाही. आता काही परीक्षार्थींनी पेपर सुद्धा कव्हर केलेला आहे. अनेकांचं असं म्हणणं आहे की आम्ही दोनशेचे दोनशे प्रश्न जे आहेत ते अटेम्प्ट केलेले आहेत वगैरे, मात्र दोनशेचे प्रश्न अटेम्प्ट करून ते पूर्ण सोडवून दोनशे प्रश्न अटेम्प्ट हंड्रेड पर्सेंट होत नाहीत, कोणाचेही होणार नाहीत. खूप तर खूप ते एकशे सत्तर एकशे ऐंशी पर्यंत जाऊ शकतात, मात्र त्याच्यानंतर वीस पंचवीस प्रश्न जे आहेत ते वीस पंचवीस प्रश्न त्यांना केवळ अंदाजे त्या ठिकाणी क्लिक क्लिक करत जावं लागतं. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय, पेपरची काठिण्य पातळी दोन हजार बावीसच्या तुलनेत यंदाची काठिण्य पातळी ही अतिशय कमी आहे, म्हणजे खूप सोपा पेपर आहे असं सुद्धा काही कॅन्डिडेट म्हणतायत आणि मुळात काठिण्य पातळी सोपीच आहे. मात्र वेळेचं नियोजन अचूक वेगवान ज्याला हे सूत्र जमलं त्याला तो पेपर सुटणार. आणि सर्वात महत्त्वाचं त्या ठिकाणी स्क्रोलिंग आहे आणि स्क्रोलिंगला वेळ जातो, त्यामुळं जिथं जो प्रश्न जमत नाही तो प्रश्न तात्काळ त्या ठिकाणी स्किप करावा आणि पुढे जावं, आणि नंतर जर वेळ मिळाला तर त्या ठिकाणी त्याला सोडवण्यासाठी वेळ द्यावा, अन्यथा तिथं चारपैकी एखादा ऑप्शन क्लिक करून ते तुम्ही सबमिट करणं गरजेचं आहे. तर नेमकं कशा पद्धतीचे रिझनिंगमध्ये आपला वेळ जातो, मॅथ्सला ठीक आहे, मॅथ्सचे लगेच होतात, मग रिझनिंगमध्ये मोठ्या प्रमाणात आपला वेळ कसा जातो ते आपण या ठिकाणी थोडं पाहूयात, म्हणजे आपल्या लक्षात येईल ते. ठीक आहे, पहा, अशा पद्धतीचे काही प्रश्न जे आहेत ते परीक्षेला येत आहेत. म्हणजे प्रत्येक बॅचला जे आहेत ते असे प्रश्न या ठिकाणी आपण पाहतोय. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे आहे ते बघा सिटिंग अरेंजमेंट. जे सिटिंग अरेंजमेंट याच्यावर शंभर टक्के प्रश्न आहे. मग त्याच्यामध्ये एका रेषेत सेटिंग असेल, सर्कल सेटिंग असेल, त्यानंतर रेक्टँग्युलर सेटिंग असेल, याच्यावर प्रश्न असतात आणि याच्यामध्ये वेळ आपला शंभर टक्के जातो. मात्र याच्यावर प्रश्न कंटिन्यू असतात, म्हणजे चार ते पाच प्रश्न याच्यावर असतात. एकदा तुम्ही ॲक्युरेट जर अरेंजमेंट केली, म्हणजे सर्कलचं असेल, आयताकृती असेल किंवा सरळ रेषेत असेल, तर याची जर तुम्ही एकदा ॲक्युरेट मांडणी केली तर मात्र तुम्हाला पुढं एका प्रश्नासाठी तुम्ही जर ॲक्युरेट वेळ दिला तर राहिलेल्या उर्वरित चार प्रश्नांना तुम्हाला तिथं वेळ पुन्हा द्यावा लागत नाही, पटदिशी तुमचं उत्तर त्या ठिकाणी पूर्ण होऊन जातं. पझलवर प्रश्न आहे, फ्लोअर पझल आहे, मंथ पझल आहे. सिलोजिझमवर शंभर टक्के प्रश्न आहे, मात्र ते सोपं असतात, जास्त वेळ त्या ठिकाणी जात नाही. फक्त ह्या वेन आकृत्या प्रॉपर तुम्ही जर काढल्या तर त्या ठिकाणी तुम्हाला हे हे सुद्धा सुटून जाईल. डायरेक्शनवर थोडा वेळ जास्त जातो, पण जिथं जमत नाही तिथं ते स्किप करून तुम्ही पुढे जाणं गरजेचं आहे. ॲड्रेस मॅचिंग आहे आणि नॉन व्हर्बल रिझनिंग आहे. ॲड्रेस मॅचिंगमध्ये सर्वात सोपा आहे. त्या ठिकाणी दहा प्रश्न, आठ ते दहा प्रश्न असतात आणि त्या ठिकाणी तुम्हाला ते अतिशय सोपा ॲड्रेस मॅचिंग आहे. एक तुम्हाला ॲड्रेस दिलेला असतो आणि त्या ठिकाणी समोर पुन्हा चार ऑप्शन तुम्हाला दिलेले असतात आणि त्या चार ऑप्शनमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी इथला ॲड्रेस जो आहे तो ॲज it is या चार ऑप्शनमध्ये कुठं आहे तो चेक करायचा आहे. आता ते करत असताना इथं तुम्हाला समजा इथं तुम्ही बघितला आणि इथं पहिल्या ह्याच्यामध्ये तुम्हाला जर ॲड्रेस ॲक्युरेट दिसलाय, इकडे हे तीन पुन्हा बघत बसण्याची आवश्यकता नाही, इथं वेळ वाया घालवायचा नाही. इथं जर पहिला बरोबर असेल तर एक नंबर त्या ठिकाणी लगेच क्लिक करून त्या ठिकाणी पुढे जायचं आहे. एक नंबर बघितल्यानंतर इथं फास्टमध्ये तुम्ही जेवढा वेळ इथं कमी द्याल तेवढं तुमचा जास्त त्या ठिकाणी काय होणार आहे, फायदा होणार आहे. पण तुम्ही जर इथं जास्त इथं वेळ दिला तर त्याच्यावर पुढचे जे काय प्रश्न चार प्रश्न उर्वरित असतात त्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळून जातात. म्हणून इथं पहिल्या प्रश्नाला तुम्ही जर वेळ दिला, सेटिंग अरेंजमेंटमध्ये असेल किंवा इथं फ्लोअर पझल, मंथ पझल, इथं जर तुम्ही प्रॉपर वेळ दिला तर पुढचे त्याच्यावर आधारित त्याच अरेंजमेंटवर आधारित प्रश्न पुढचे असतात, तिथं तुम्हाला ॲक्युरेट मार्क्स मिळून जातात. मात्र इथं जे आहे हे ॲड्रेस मॅचिंगमध्ये तर तिथं तुम्ही एका ह्याच्यावर जास्त वेळ घालवून चालणार नाही. तुम्हाला ॲड्रेस प्रॉपर बघायचा आहे, स्पेलिंग मिस्टेक वगैरे कुठं आहे का, पण दिवशी लगेच तुम्ही चेक करून त्या ठिकाणी तो ऑप्शन लगेच निवडायचा आहे. जर तुमचा वेळ तुम्ही सोडवत राहिला तर पुढं तुम्हाला वेळ मिळत नाही. वेळ मिळत नाही हे सर्वात मोठं कारण आता या परीक्षेमध्ये आहे. कारण परीक्षेची काठिण्य पातळी जरी I B P S न सोपी ठेवलेली असली तरी सुद्धा I B P S न फार डोकं लावून हे सगळ्या शिफ्टचे पेपर जे आहेत ते काढलेले आहेत. कारण जर तुम्ही इथं स्पीडला महत्त्व नाही दिला तर तुमचा विषय गोल झाला. स्पीडला फार महत्त्व आहे, त्यामुळं इथं स्क्रोलिंग सुद्धा तुम्हाला असं वर स्क्रोल सुद्धा करावं लागतं. एक प्रश्नासाठी तुम्हाला त्याचे पर्याय पाहण्यासाठी खाली तुम्हाला स्क्रोल करावं लागतं, त्यामुळं तिथं वेळ जास्त तुम्हाला जाऊ नये यासाठी तुम्ही अगोदर काय करा, मराठी व्याकरण, इंग्लिश आणि जे काही जी केचे वगैरे इतर प्रश्न आले असतील, जी केचा अर्थ समजून घ्या. आता एन ई पी दोन हजार वीस वर प्रश्न होता, एन सी आर टी वर प्रश्न होता, शैक्षणिक ॲपवर प्रश्न होते, तर ते जी केचं समजून घ्यायचं, तर ते पटपट पटपट सोडवून घ्यायचे. नंतर काय होतं की हे आपण रिझनिंग आणि मॅथ्सला वेळ देत बसतो आणि पुन्हा मग मुख्य जिथं सोपं आहे, जिथं शिक्षकांची वर्तणूक याच्यावर सुद्धा प्रश्न असतात, तर उपयोजनात प्रश्न, तर तिथं सुद्धा आपला वेळ जाऊ नये, तिथं जे हातचे मार्क्स आहेत ते मार्क्स जाऊ नयेत यासाठी तुम्ही त्या ठिकाणी काय करा, ह्या अगोदर सोडवून घ्या आणि नंतर मॅथ्स रिझनिंगला तुम्ही काय करा, नंतर वेळ दिला तरी चालतो. त्यामुळे प्रॉपर वेळेचं मॅनेजमेंट जर तुम्हाला करता आलं प्रत्यक्ष परीक्षेच्या ठिकाणी, तुम्ही अगोदर किती टेस्ट सिरीज सोडवल्या, किती प्रॅक्टिस केलं, that is not important. त्या ठिकाणी परीक्षेच्या ठिकाणी गेल्यानंतर प्रत्यक्षात तुम्ही तिथं बसल्यानंतर तुम्ही किती टाइम मॅनेजमेंट प्रॉपर करून अतिशय वेगानं ते प्रश्न सोडवताय ते फार महत्त्वाचं आहे. आणि ते ज्याला जमलं तर निश्चितपणानं त्याचा स्कोअर चांगला होणार आहे. आणि दोन हजार बावीसच्या तुलनेत यावेळेला एकशे पन्नास प्लस हा आकडा जो आहे तो जास्त असणार आहे, मेरिट हे जास्त असणार आहे हे निश्चित आहे. आता याच्यामध्ये प्रत्यक्ष काही जण म्हणतात की प्रत्यक्ष दोन हजार बावीसला सुद्धा असंच होतं, आम्हाला खूप पेपर सोपा गेला होता, मात्र प्रत्यक्ष निकाल आल्यानंतर आमचे मार्क्स कमी आले वगैरे वगैरे. तर आत्ता मात्र तशी होण्याची शक्यता कमी आहे, कारण दोन हजार बावीसला पेपर देऊन आल्यानंतर अनेकांची मानसिकता अशी होती की पेपर खूप कठीण होता, पॅटर्न खूप अवघड होता, काहीच कळलं नाही. मात्र आत्ता तशी परिस्थिती नाही. आता पॅटर्न सगळ्यांच्या डोक्यात आहे, पॅटर्न काय आहे, कसा असतोय, काय असतोय सगळ्यांना माहिती आहे. त्या अनुषंगानं जाऊन तयारी करतायत, पेपर देतायत. ज्यांचं पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी पेपर होता त्यांचं तरी पूर्ण वेळ त्यांना देताच आलेला नाहीये. मात्र आत्ता ज्यांचे उद्या परवा पाच जून पर्यंत ज्यांच्या परीक्षा आहेत त्यांना प्रॉपर वेळ आहे, त्यांनी प्रॉपर मॅनेजमेंट जर त्या ठिकाणी केलं तर निश्चितपणाने मार्क्स चांगले मिळून जातील. तुम्हाला या संदर्भात काय प्रश्न असतील तर निश्चितपणाने कॉमेंट करा, त्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील. इतर काही प्रश्न असतील मग शिक्षण सेवक रद्द वगैरे या संदर्भात आपण सविस्तरपणानं मी त्याच्यावर व्हिडिओ बनवून तुम्हाला सविस्तरपणानं माहिती देईन. धन्यवाद.